नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मंगळवारी कालच आपले कामगार मंत्री महोदय आकाश फुंडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक सुरक्षा रक्षक मंडळे, जे आपले सर्व महाराष्ट्रामध्ये सुरक्षा रक्षक मंडळे आहेत, त्या मंडळाच्या अध्यक्षांसोबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली. त्या बैठकीमध्ये काय आहे आणि कोणते मुद्दे आहेत, कामगार मंत्री महोदय आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी व्हिजिटसुद्धा झाली त्यांची, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चला तर जाऊया आपल्या ह्या विषय. मित्रांनो, एक आढावा बैठक झाली काल. सर्व जे अध्यक्ष आहेत मंडळाचे त्या ठिकाणी उपस्थित होते. कामगार मंत्री महोदय ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपसचिव कापडणे साहेब तसेच कामगार आयुक्त तोम्मड साहेब आणि कापडणे साहेब, नंतर अप्पर सचिव वनेरे साहेब तसेच इतर अधिकारीसुद्धा उपस्थित होते. सर्व जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, आपले सुरक्षा रक्षक मंडळ मुंबई सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुद्धा अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते. तर एक आढावा बैठक त्या ठिकाणी गेले. तत्पूर्वी आपण पाठीमागं थोडंसं जाऊया की मागीलच आठवड्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी कामगार मंत्री महोदय यांनी एक भेट दिली आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला आणि भेट दिल्यानंतर तिथं बरेचसेच त्यांनी पाहिलं त्या ठिकाणी की सुरक्षा रक्षक मंडळाची अवस्था काय आहे, तिथे स्टाफ कमी आहे, कशा पद्धतीनं आहे, कामकाज कशा पद्धतीने चालतं, सुरक्षा रक्षक मंडळामधील काम करणारा प्रत्येक जो डिपार्टमेंट आहे ते डिपार्टमेंट व्यवस्थित काम करतं का, त्यांच्या समस्या काय आहेत, हे त्या ठिकाणी जाणल्यानंतर त्यांना समजले की खरोखरच जे सुरक्षारक्षक या ठिकाणी येत आहेत त्यांनासुद्धा जशी सुविधा मिळायला पाहिजे तशी सुविधा मिळत नाही आणि या सुविधेपासून वंचित आहेत. जो कायदा बनलेला आहे, जे 90% सुरक्षा रक्षक याच्या बाहेर आहेत त्यांचं काय, त्याचा कोणी विचारच करत नाही आहे. ॲक्च्युली जे ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षकच आहेत, आपल्यापैकीच कोणी ना कोणी तर त्या ठिकाणी काम करतोय, त्याचा कोणी विचार करायचा? शासन त्याचा विचार करतंय का? सरकारने त्या सुरक्षा रक्षकांचा विचार केला का? कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी विचार केला आणि म्हणूनच हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन केलं आणि ह्या कायद्याचं संरक्षण त्या सुरक्षा रक्षकाला मिळावं म्हणून सगळ्या काही गोष्टी मित्रांनो ह्या आहेत. परंतु तो सुरक्षा रक्षक तसाच आहे. आता महाराष्ट्रामध्ये आपले कामगार नेते लक्ष्मण भोसले साहेबांनी सांगितले की किती लाख, 25 ते 26 लाख आस्थापना आहेत महाराष्ट्रामध्ये. मग विचार करा मित्रांनो, एक एक सुरक्षा रक्षक पकडलं तर 25 लाख सुरक्षा रक्षक होऊ शकतात. मग किती सुरक्षा रक्षक काम करतायत? आता महाराष्ट्र शासन म्हणतं की आम्ही उद्योग घेऊन येतो, उद्योग घेऊन येतो. मग प्रत्येक उद्योग जर महाराष्ट्रामध्ये येत असतील तर त्यांना लागणारं सगळं काही मनुष्यबळ इथलंच आहे, जे काही काम करणार असतील. मग सुरक्षा यंत्रणासुद्धा इथलीच कुठली तरी असेल ना, सुरक्षा यंत्रणा ज्या ठिकाणी असेल तिथे सुरक्षा रक्षक म्हणून असतील ना, आणि असायलाच पाहिजेत. जी कंपनी सुरुवात एकदम तिथे भूमिपूजन होतं तेव्हापासून त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक तैनात असतात, कारण त्या मालमत्तेचं रक्षण करण्याकरता सुरक्षा रक्षक तैनात असतात. आपण या सगळ्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवतो, म्हणून विषय कुठे दुसरीकडे जातोय का नाही. तर त्या आढावा बैठकीमध्ये कामगार मंत्री महोदय आले खरे, परंतु त्यांनी जे आता ही आढावा बैठक घेतली, या आढावा बैठकीमध्ये आपले 16 जे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आहे ते सक्षम करा, पहिले सक्षम करायला त्यांना भर दिला. तेथील स्टाफ बाबा कशा पद्धतीनं आहेत, स्टाफ आहेत का तिथे नाही आहेत, ते त्यांनी थोडंसं त्याच्यामध्ये जाणून घेतलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय काय समस्या आहेत, जे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी आहेत, प्रत्येक यादीवरती सुरक्षा रक्षक काय त्या ठिकाणी आहेत, कशा पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे, प्रत्यक्ष यादी संपली तर तिथे नव्याने भरती करू शकतात, तिथली आस्थापना कशा आहेत, आणि मग त्यांनी परत ते समजून घेतल्यानंतर आस्थापनावरती आता तिथून एक काम सर्वांना खरं वास्तविक त्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना दिले की बाबा आपल्या त्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या आस्थापना आहेत, नोंदीत आस्थापना किती आहेत आणि इतर आस्थापना किती आहेत त्याचा सर्वे करायला सांगितलं आहे. आणि त्या नोंदीत आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असताना मग प्रतीक्षा यादी का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तीच अवस्था आहे. मुंबईमध्ये सोडली तर इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ सगळेच जेवढे सुरक्षा रक्षक मंडळ आहेत तेवढे सर्वच सुरक्षा रक्षक मंडळामध्ये हीच अवस्था आहे की भरती करून ठेवलेली आहे, परंतु त्या सुरक्षा रक्षकाला नोकरीच नाही. 5 वर्ष झालं तो तसाच आहे बिचारा, 5-7 वर्ष झाली जवळजवळ तो तसाच आहे तो सुरक्षा रक्षक, त्याला नोकरीच मिळाली नाही. का का तर तिथं स्थानिक जे आहेत त्या ठिकाणी स्थानिकांनी अडचणी निर्माण केल्यामुळे, का सुरक्षा रक्षक मंडळाच्या अधिकाऱ्यांनी तिथं काम न केल्यामुळे अशा अडचणी भरपूरशा आल्या. अशा अडचणी आता ते समजून घेतल्यात कामगार मंत्री महोदय यांनी, आणि ते समजून घेऊनच मग याच्यामध्ये आल्यात. मग हे आढावा बैठक घेऊन कामगार मंत्री काय साध्य करू इच्छितात, साध्य काय करू इच्छितात, ही चांगली गोष्ट आहे की आढावा बैठक घेऊन याच्यानंतर पुढे आणखीन काय, कारण ह्याचं असं आहे की मित्रांनो, संघटना प्रतिनिधी वारंवार कामगार मंत्री महोदयांना पत्रव्यवहार केलेत, बऱ्याचशाच गोष्टी बैठकासुद्धा झाल्या, परंतु त्याच्यामधून आउटपुट काही नाही निघाला. कोणताही निर्णय आत्तापर्यंत कामगार मंत्री महोदयांनी घेतलेला नाही आहे. आत्ता जो सुरक्षा रक्षकांच्या बाबतीत घ्यायला पाहिजे होता, जे प्रतीक्षा यादी संपायला पाहिजे होती, ते अजून संपलेले नाही. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये स्टाफ जे पाहिजे होते, स्टाफ आम्ही कित्येक वर्ष झालं मागणी आहे की या मंडळामध्ये एवढा स्टाफ पाहिजे, त्या मंडळामध्ये एवढा स्टाफ पाहिजे, मुंबई मंडळामध्ये येऊन पाहिलं असेल की त्यांनी स्टाफची कमतरता किती आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती स्टाफ तिथे काम करतात आणि त्यांच्या हातातच सर्व काय दिले. पुण्याचं एक उदाहरण म्हणून सर्वांना माहितीच असेल की त्या ठिकाणी जे अकाउंटंट होता तो प्रायव्हेट अकाउंटंट ठेवला होता, त्यांनी काय गडबड केली होती त्या ठिकाणी हे सुद्धा सर्वांना माहीत असेल. म्हणजे मित्रांनो, या सगळ्या काय गोष्टी कामगार मंत्री महोदयांनी थोडंसं गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आता गांभीर्याने घेतलं आहे का हा प्रश्न आहे, आणि घेतला असेल म्हणून आढावा बैठक याच्यामध्ये घेतली का? 16 मंडळ जे आहेत ते सक्षम करण्याकरता कामगार मंत्री महोदयांनी आता कंबर कसली आहे का असं पण म्हणावं लागेल. मग शासन आता या पद्धतीने विचार करते. मग 16 मंडळं जे आहेत त्या प्रत्येक मंडळामधला प्रत्येकाचा वेगवेगळा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या सगळ्या काही गोष्टी, वेगवेगळ्या अडचणी आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या अडचणी आहेत. एकच अडचण एकच स्वभाव. तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर ते वेगळंच त्याच्यामध्ये सर्व काही आहे. पुण्यामध्ये त्याच्यापेक्षा भयान परिस्थिती आहे, सांगलीमध्ये त्याच्यापेक्षाही भयान परिस्थिती आहे, काय विचारूच नका. कारण तिथे सांगलीमध्ये जर पाहिलं तर मेस्को तिथे एवढं हे म्हणजे ग्रामीण भागामध्ये मेस्कोचं जास्त आहे त्या ठिकाणी. मग सुरक्षा रक्षक मंडळ कुठं आहे? सुरक्षा रक्षक मंडळ काय त्या ठिकाणी? आता आमच्या गावी गेलो तर सुरक्षा रक्षक मंडळच माहीत नाही, अशी परिस्थिती आहे मित्रांनो. मग अशा ठिकाणी आमचं सुरक्षा रक्षक मंडळ तेथील जे स्टाफ आहेत, कारण स्टाफ काम करणार. आता कामगार मंत्री महोदयांनी दिलं कार्यक्रम, आखून दिला आहे कार्यक्रम की बाबा तुम्ही जो काही जे आस्थापना आहे त्या आस्थापना घ्यायला पाहिजे. ते इन्स्पेक्टर पाहिजेत ना काम करण्यासाठी, इन्स्पेक्टर कुठे आहेत? कारण प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना दोन दोन हे आहेत, चार्ज आहेत. तुमचा माथाडींचा पण आहे, ॲडिशनल हा पण चार्ज आहे, आणखीन काही चार्ज त्यांना सुद्धा असू शकतो. जे सेक्रेटरी आहेत त्यांना पण तसंच आहे, अतिरिक्त चार्ज आहेत, असे वेगवेगळे ह्याच्यामध्ये आहेत. तर मग फुल टाईम आहेत का तिथे अध्यक्ष? फुल टाईम नाही आहेत त्या ठिकाणी अध्यक्ष. इन्स्पेक्टर आहेत का? काही काही इन्स्पेक्टरसुद्धा नाही आहेत काही काही जिल्ह्यामध्ये. अशी दुर्दैव अवस्था असताना कामगार मंत्री महोदयांनी असा निर्णय दिला की ते तुम्ही काम करा. कसे काम करणार? आता रायगडमध्ये तिथे एक सेक्रेटरी आणि ती इन्स्पेक्टर द्यावं लागले. त्यावेळेस तिथे कुठे समजलं की बाबा एवढ्या आस्थापना आहेत, एवढ्या सगळ्या काही गोष्टी आहेत तिथे, त्याच्यामध्ये एवढे सुरक्षा रक्षक आहेत, ह्या एजन्सीज आहेत, अशा अशा आहेत, नोंदीत आस्थापना कोणत्या आहेत, हे सगळं काय झालं, त्यांना पत्रव्यवहार करणे, हे सगळ्या काही गोष्टी होतील. तर स्टाफ नसेल तर काही नाही. पहिला स्टाफ भरा. मी तर म्हणतो कामगार मंत्री महोदयांना की पहिलंच बाकी सगळं सोडून द्या, स्टाफ पहिलं भरा. ह्या बैठका वगैरे घेऊन काही होणार नाही. निर्णय घ्या की पहिला स्टाफ भरा आणि लवकरात लवकर स्टाफ भरा. स्टाफ भरला तर काम होणार आहे. आता स्टाफच नाही आहे तर काम कसं होणार? नोंदीत आस्थापना तुमच्याहून अशा किती येतील हो? किती नोंदीत आस्थापना तुमच्याकडे येतील? आणि किती आता मुंबईमधलं म्हणलं तर एखाद्या इन्स्पेक्टरला जाऊन म्हणलं त्या आस्थापनामध्ये जाऊन तिथे हे करायचं, ते आस्थापना येणार आहे असं असं छोटीशीच आहे, 17 सुरक्षा रक्षकांची आस्थापना, तिथे जाऊन तुम्ही चर्चा करा वगैरे असं तसं. तर ते सुद्धा त्यांना ते जमलं नाही. त्या मंडळाचं, त्या आस्थापनेचा जो ॲडमिनिस्ट्रेशन किंवा जे मेन अधिकारी आहे तर त्यांनासुद्धा व्यवस्थित त्यांना गायडन्स करता नाही आलं. त्यामुळे तीसुद्धा आपल्याकडे येणं थोडंसं कचवरत आहेत किंवा थोडंसं वेगळे होतात. म्हणजे वेल ट्रेन सोरे आहेत का आपल्याकडे? ज्या ठिकाणी तिथे ॲडमिनिस्ट्रेशन बोलतात, ॲडमिनिस्ट्रेशनला प्रेझेंटेशन हवं असतं, त्या प्रकारे प्रेझेंटेशन आपले इन्स्पेक्टर तर देतात का? अहो मंत्री महोदय, थोडं याच्याकडे लक्ष द्या ना. सुरक्षा रक्षकांच्याकडे पाहण्याकरता पहिले स्टाफ जो आहे तो सक्षम पाहिजे. स्टाफच असे आहेत आपल्याकडे, तिथे गेल्यानंतर काय करणार, कशा पद्धतीनं काम करणार? नवीन स्टाफ भरती केला तर सुशिक्षित शिकलेला नवीन स्टाफ जरी आला तर तो चांगल्या पद्धतीनं काम तर करेल. आम्ही अपेक्षा करतो की सुरक्षा रक्षक वेल ट्रेन असला पाहिजे, सुरक्षा रक्षकाला सगळ्या काही गोष्टी आल्या पाहिजेत. मग ते स्टाफला सुद्धा जमलं पाहिजे ना. क्लेरिकल स्टाफमध्ये मुंबईमध्ये कितीतरी घटना घडलेल्या आहेत. एक तर असा आपले सुरक्षा रक्षक होते, ते रिटायरमेंट झालेत आणि त्यांनी एक नोंदच सगळी काय घेतली. रिटायरमेंट झालेल्यांच्या सुरक्षा रक्षकांच्या कुणाचे पैसे किती मिळाले, कुणाचे पैसे किती मिळाले, PFचे किती मिळाले, तुला रिझाईन दिल्यानंतर किती मिळाले, तुला ग्रॅज्युएट किती मिळाले, सगळं नोंदच करून ठेवले त्यांनी. कुणाचं चुकले, कुणाचं काय, सगळं कॅल्क्युलेशनच घेऊन बसलेलं आहे. मग त्याच्यामध्ये काही गडबड होते का आणि झाली आहे का? झालेली आहे मित्रांनो, गडबड ही झालेली आहे. आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी पाठीमागच एक वेळ सानपाडाला ऑफिस यायच्या आधी ज्यावेळेस भांडुपला ऑफिस होतं त्यावेळेस त्या PFमध्ये 25 कोटीचा घोटाळा, 25 कोटीचा घोटाळा PFमधला हा आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी उघडकीस आणला होता. म्हणजे मित्रांनो, त्यांच्याकडून होत नाही आहे का ते? ह्या सगळ्या काही गोष्टी होतात का नाही? अधिकाऱ्यांच्या सगळ्या काही चुकामुळे, कुणामुळे चुकामुळे होतात ना. अहो मंत्री महोदय, पहिले स्टाफ भरती करा. बाकी हे बैठक तुम्ही घेतलीत, आढावा बैठक घेतलीत, यामध्ये एकच प्रामुख्याने आहे की स्टाफ. मागणी सगळ्यांची तेच आहे की स्टाफ जर असेल तर ते काम होईल, तर सगळ्या काही गोष्टी होतील. आणि म्हणूनच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ते ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये स्टाफ असतील, आता मुंबईमध्ये जर राऊंडर जर ठेवले तर राऊंड फटाफट फटाफट घेतील. सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी जसे आता पाहायला मिळतात, बरेचसे सुरक्षा रक्षक आम्हाला म्हणतात की साहेब पहा त्या युनियन बँकेमध्ये सुरक्षा रक्षक पहा त्या ATMमध्ये कसा बसलेला आहे, त्याने दाढी वाढवलेली आहे, शूज घातलेला नाही आहे. असंख्य आणखीन एका ठिकाणी जा तुम्ही, रुग्णालयाच्या त्या ठिकाणी जा, तिथं सुरक्षा रक्षक पहा, त्याच्या टोपीच नाही आहे, त्याचं हेच नाही आहे. अशा गोष्टी पाहायला मिळतात का? तर हो, पाहायला मिळतात. जर त्या ठिकाणी आपले राऊंडर जर असते ना तर अशी कोणाची हिंमतच झाली नसती. त्याच्या 3 ते 4 दिवसाचा पगार कट झाला असता ना, त्याला फाईन बसला असता ना, तर तो परत आयुष्यात कधी अशी गलतीच करणार नाही, चुकीचं कधी वागणारच नाही.
म्हणूनच ही वचप आणि ह्या सगळ्या काही गोष्टी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कमतरता भाव आहे. म्हणून कामगार मंत्री महोदय साहेब, आपण बैठक घेता, आपण नव्याने परत बैठक घेतली तर प्रामुख्याने बैठक घ्यायच्या अगोदर हा निर्णय द्या, सगळ्यात प्रथमतः निर्णय द्या की स्टाफ भरती करा. शासनानं प्रथमतः हे करावं की स्टाफ भरती करा, बाकी काही नाही आहे. ही आढावा बैठक घेतलीत, तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करताय असंही दिसून येतंय. तर या पद्धतीनं जर काम केलं तर गतिमान काम होण्याकरता स्टाफ भरती पहिली स्टाफ भरती. तर मित्रांनो, तुर्तास आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.